छत्रपती शिवरायांच्या चरणी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे हिंदू हृदय सम्राट आदरणीय आणि पूजनीय बाळासाहेबजी ठाकरे साहेब, धर्माचे रक्षण करणारे धर्मवीर आद-, आदरणीय आनंदजी दिघे साहेब, छत्रपती शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आज ऐरोली या विभागामध्ये आमचे मार्गदर्शक आदरणीय विजयजी नाटासाहेब, विरोधी पक्षनेते आणि माझे मार्गदर्शक आदरणीय विजयजी चौगुले साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही शिवगर्जना या ठिकाणी होत असताना या प्रसंगी उपस्थित असणारे राज्याचे बंदरे खनिज मंत्री आदरणीय दादासाहेब भुसे साहेब, अत्यंत पहिल्यापासून ज्यांनी शिवसेनेमध्ये शिवसेनेचा पाया रचला अशा आमच्या मार्गदर्शक संध्या वडावकर ताई, व्यासपीठावर उपस्थित असणारे माझे महापालिकेतील सर्व सन्मान्य सदस्य, उपस्थित खऱ्या अर्थाने शिवसेनेचे पाईक असणारे आणि ज्यांच्या रक्तामध्ये शिवसेना ही विणलेली आहे असे माझे शिवसैनिक बंधू आणि भगिनी, आपणा सर्वांना प्रथमतः नम्र अभिवादन करतो. आदरणीय चौगुले साहेब आणि विजय नाटा साहेब यांच्या माध्यमातून पहिल्यांदाच या ठिकाणी मी शिवसेनेच्या व्यासपीठावरून बोलत असताना मी भुसे साहेबांना मी सांगू इच्छितो का मी खऱ्या अर्थाने एकोणीसशे पंच्याहत्तर पासून शिवसैनिक होतो, परंतु आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अत्यंत मेहनतीने, निष्ठेने आणि प्रामाणिकपणे काम केलं. परंतु गेल्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्हाला खऱ्या अर्थाने तोंडाला पानं पुसण्याची कामं त्या ठिकाणी झाली आणि दोन हजार एकोणीस मध्ये खऱ्या अर्थाने प्रत्येक शिवसैनिक ज्या पद्धतीने आपली संघटना बळकट करण्याचा प्रयत्न करत असतो त्याच पद्धतीने मी दोन हजार एकोणीस मध्ये नव्या मुंबईमधून राष्ट्रवादीतून सर्व सर्व गेल्यानंतरही ठामपणे मी आणि माझी मुलगी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा खांद्यावर घेऊन या ठिकाणी उपस्थित राहिलो.
पक्ष वाढवला, जोपासला, मोठा केला, परंतु दुसऱ्या पक्षातून येऊन येणाऱ्या काही लोकांनी मलाच गचाट्या मारायला सुरुवात केली, रेटारेटी सुरुवात केली आणि त्या रेटा रेटारेटीला असह्य होऊन खऱ्या अर्थाने विजयजी नाटा साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि विजयजी चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला एक सर्वसामान्य कार्यकर्ता राज्याचे प्रमुख म्हणून लाभलेले आहेत. त्यांच्यावरती भारावून, त्यांच्या कामाची पद्धत पाहून या पक्षामध्ये मी पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये प्रवेश केला आणि खऱ्या अर्थाने शिवसेनेच्या जी पाळेमुळं आहेत किंवा अटी नियम आहेत या स्वीकारून या पक्षामध्ये आलेलो आहे. तत्पूर्वी माझ्या शिव सर्व शिवसैनिकांना मी एक अभिवचन या ठिकाणी देईल का मी एक सर्वसाधारण शिवसैनिक म्हणून या ठिकाणी काम करील, शिवसेनेच्या कोणत्याही अटी आणि नियमाचा भंग करणार नाही अशा प्रकारचं आश्वासन देत असताना ह्या शिवसेनेतील कोणत्याही पदाधिकाऱ्याला कोणत्याही प्रकारची रेटारेटी करणार नाही, तर मागच्या खुर्चीवर बसून सुद्धा ही शिवसेना बळकट आणि मजबूत करण्याचा सदोदित प्रयत्न करील. अशा प्रकारचं अभिवचन देत असताना खऱ्या अर्थाने कोणत्याही पक्षामध्ये काम करीत असताना समाजाची बांधिलकी समजून गोरगरिबांची सेवा करणं हे खऱ्या अर्थाने तुमचं आमचं उद्दिष्ट असतं. आज राज्याचे प्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असह्य होऊन त्यांनी आज या ठिकाणी मुख्यमंत्री या पदावरती घेऊन आजला दिवसाच्या चोवीस तासापैकी बावीस तास काम करीत आहेत. मला अतिशय गर्व वाटतो, विजयजी नाटा साहेब, विजयजी चौगुले साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते, आमचे शिवरामजी पाटील साहेब होते, सुरेशजी कुलकर्णी साहेब होते, रामचंद्र पाटील साहेब होते. पंधरा सप्टेंबर रोजी मी रात्री दहा वाजता शिवसेनेमध्ये प्रवेश केला. माझ्या समवेत साडेतीनशे ते चारशे कार्यकर्ते आमच्या राष्ट्रवादीमधून शिवसेनेमध्ये आले. प्रत्येकासंगती आदरणीय मुख्यमंत्र्यांनी फोटो काढला, नव्हे तर तोंडावरती स्मित हास्य करून प्रत्येकाला एक आशीर्वाद दिला. हे खरोखर अतिशय महान कर्तव्य आहे. कारण गेले पंचेचाळीस वर्ष मी काम करत असताना नेत्याचा चेहरा सुद्धा लवकर पाहायला मिळत नाही, दर्शन तर लांबचंच आहे, पण तो राज्याचे प्रमुख एवढी वेळ तुम्हा आम्हाला देतात आणि आदराने चौकशीने तुमची आमची चौकशी करतात, तुमच्या आमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात, नव्हे तर दुःख लोटण्याचा किंवा दुःख सावरण्याचा ते सदोदित तुमच्या आमच्यासाठी प्रयत्न करीत असतात. अशा महान नेत्याच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी आज मला मिळाली, हे मी माझं भाग्य समजतो. अधिक काही बोलणार नाही, परंतु पुन्हा एकदा सर्व सर्व शिवसेनेच्या पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा मी अभिवचन देतो.
का मा मी या पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर पक्षामध्ये मी कोणत्या प्रकारची गडबडी करणार नाही किंवा कोणत्याही कार्यकर्त्याला माझ्यापासून प्रा त्रास होणार नाही याच्या दक्षता घेण्याचा मी सदोदित प्रयत्न करील. अशा प्रकारचं अभिवचन देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.